तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आपल्याकडे आहे टिकावे पार आहे आणि पुढं फावडे भाऊकडं, आणि आपण चालू आहे आज अनवा खाण्याला. अनव म्हणजे काय असतात हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि अनव कशी असते, त्याचा वेल कसा असतो, कसे पद्धतीने खातात, या सर्वांची माहिती तुम्हाला या व्हिडिओद्वारे मी देणार आहे. तर चला मित्रांनो, जायचं आपल्याला समोरच्या त्या टेकडीकडे अनवा खा खोदायला जायचं. हे एक कंदमुळे मित्रांनो, आपला भाऊ समोर चालला आहे, त्याच्याकडे फावडा आहे, कोयता आहे. आणि अशा पद्धतीने आम्ही आज अनव खाण्याला चाललो आहे. महाशिवरात्रीचा उद्या दिवस, त्याच्या आदल्या दिवशी उपवासासाठी या अनव खात असतात मित्रांनो. हे कंदमुळे मित्रांनो, हे खाल्ल्याने भूक लागत नाही. पूर्वीचे लोक जे होते ते अनवाचा उपयोग आहारामध्ये करायचे, जेणेकरून कंदमुळं खूप चविष्ट असतं ते आणि प्रोटीन पण भेटतात या कंदमुळे आणि याच्यातून. सुंदर असं आणि हे कंदमुळे मित्रांनो. चला तर मित्रांनो, जंगलापर्यंत पोहोचलो आता आपण. हे तोरण आहे मित्रांनो, याचा पण व्हिडिओ येईल. फुलवले सध्या. मी तर वेल बघून ठेवलं होता आईने, तो खोदण्यासाठी आपण आलो आहे. वेल असतात मित्रांनो, त्या वेल खोदले का खाली आणीव लागतं, ते आणीव पण तुम्हाला दाखवतो. त्यामुळे व्हिडिओ म्हणजे तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. हे बघा इथं वेल आहे मित्रांनो, या बांबूला, ह्या वेळा आणवाचा वेल आहे मित्रांनो. बाजूला दिसतच असेल तुम्ही पावसाळ्यात काढलेला, आणि ह्या वाळलेला आताचा वेल. याच्या खाली जो देठ असतो त्याचा चाईसारखाच देठ, तो खोदणार आहे आपण, त्याच्यापासून आपल्याला आणीव भेटणार आहे. तर तो कसा असतो हे बघण्यासाठी मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. हे बघा इथं वेल होता मित्रांनो, तिथं भाऊनी जागा साफ करून कोई त्यांनी तोडून मैदान केले आणि तिथं खोदायला सुरुवात केली. आता बघू, इथे एकच वेल होता, आईने एकच वेल सांगितलं, आई आल्यावर दुसरं सांगेलच. हे बघा मित्रांनो, खूप मेहनतीचं काम असते, पण मेहनत तेवढी करतो आपण तेवढं त्याला फळही भेटलं पाहिजे आपल्याला. आणि ते फळ इतकं चविष्ट असतं हे आणि हे तर तुम्ही बघालच मित्रांनो, खूप भारी असतं. हे बघा इतकं खोदलंय, असं एक माणूस जाईल एवढा खोदायला लागतं कधी कधी. आणि माशाळ जागा असल्यावर चांगलं लागतं, आणि जर कडक जागा असेल तर हे बारीक लागतं मित्रांनो, मग मेहनत व्हायला जाते आपली. तर इथं किती लागते बघू आपण. हे बघा इथं चाय खोदली होती पहिल्यांदाच खोदताना वरच्या वर, चाय ही वरच्या वरच असते मित्रांनो. तसं आणि खूप लांब असतो, वाळ्या असतो, त्याला खाली आणि लागतं. आणि चाय आहे मित्रांनो, आपली चाईची भाजीचा चाईचा देठ तुम्ही बघितला असेल व्हिडिओ चाईची भाजीचा, त्याची ही कंद आहे, ही चाई ही पण शिजून खाली जाते मित्रांनो. ही पण चवीला एकदम भारी आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, एवढा खोदून झाला. हे बघ इथं आणू लागले मित्रांनो.
आणि आपण घेतलं आता पार हळूहळू ख खोदायला लागते, कवचलं नाही पाहिजे नाही का.
वरचं लय भारी गेलता मोठं. साई
तर आता बघू किती खोल निघतं का, इतकंच एवढंच भेटतं आपल्याला.
लगेच
आणि हे बघा मित्रांनो, एवढी मेहनत केली, थोडंसं आणि भेटलं.
ते यायलाच नाही वाटतं, तो वाळा खाली गेला तो.
अजून खाली भेटतंय का नाही बघू. हे बघा थोडी पारही लागली होती आपल्याकडून, <clears throat> बराचसा खड्डा खणलाय आपण, कमरा एवढा खणलंय.
यांना हा ना टिकावा
तर अजून खोदितोय मित्रांनो, खाली थोडा मोडला होता ना, तर बघू किती निघतोय तो अजून.
असंच निघतील इकडे दोन तीन दोन तीन असं.
<clears throat> खूप मेहनतीचं काम आहे मित्रांनो हे.
शंभर ग्रॅम मसाला.
आणि असे दोन फुटले होते याला, एक मोडले ना ते खाली गेले, बघू किती निघते मित्रांनो. एवढी मेहनत करून एवढंच आणि भेटलं आपल्याला. खूप मेहनत केली पण काही वाया गेली, खाली कडक जागा असल्यामुळे भेटलंच नाही. तर बघू अजून पुढचा वेल दाखवला आहे नाही, तर पुढे एक वेल आहे, तो पण खायला सुरुवात केली भाऊ.
तर चला तर मित्रांनो, भाऊने तर खोदायला सुरुवात तर केली आहे. बघू आता हा दुसरा वेल आहे, याच्यासोबत एका पटापट दोन वेल आहेत तिथं. बघा इथं मोठा वरती वेल तर दिसणार नाही आता तुम्हाला, जवळून दाखवायला लागतील. तर बराचसा मोठा खड्डा खणलाय भाऊने आता, खूप मोठा खड्डा खणावा लागतो, त्याच्यात बसायला जागा झाली पाहिजे बरं. कमीत कमी कमरा एवढा खड्डा जातो खोल ना, मग खाली नंतर टिकावणी खोदता येत नाही. बघा इथं खोल खो खोदलाय आता, एक कमरा एवढा खोदलाय आपल्या आणि आणीव लागले आता, मग थांबवलं आता पारीने खोदावं लागेल. हे बघा खूप मोठा असा आणीव लागला मित्रांनो इथं, आणि दोन लागलेत, एकच नाही लागले, एका बरोबरच दोन दोन लागलेत. खूप मोठा आहे. हे बघा असं दंडम असा आणि भरीव आहे असा, कवळाने बहुत चांगला परिपक्व झालेला आणि मित्रांनो. तर आता आपण पारीने खोदू बरोबर किती निघतोय. कमीत कमी आज आपल्याला उद्याचं उपवासाचं काम होईल, एखाद दीड किलो तरी भेटले पाहिजे. तर अजून बसायला जागा होत नव्हती, मग भाऊला म्हटलं अजून थोडा टिकाव ना बाजूला खोदून घे, म्हणजे आपण आता बसून मग खोदायला लागेल ना, त्यामुळं. हे बघा थोडा अंधार आहे, हे बघा बॅटरी लावले किती मोठं आणि दिसतंय. तर चला आता आपण यामुळे वेळा तोडून मग पारीने खोदू, बघू किती निघते किती नाही. आणि आणि म्हटलं ना मित्रांनो, मेहनत आहेच, जेवढं आपण मेहनत घेऊ तेवढं फळ भेटेल आपल्याला. हे अनवाचे वेल पावसाळ्यात बघून ठेवतात, हिवाळ्यामध्ये कापतात तोडतात, कारण दुसऱ्या माणसाने तोडू नये म्हणून ते गुपित ठेवण्यासाठी वरची पाला बिला काढून टाकायचा, मग ते तोडून ठेवायचा, मग शिवरात्रीच्या वेळेस खणतात. आज आहे ना आमच्या गावातली टोटल लोकं जंगलामध्ये जा गेलेले आहेत अनवा खाण्याला. माहिती पूर्वीपासूनच उपवासाला खजूर असते, अनवा असतात. अनवा हे एकदम चविष्ट असतात मित्रांनो, ठिसूर ठिसूर असतात, गोड चविष्ट. आणि अनवाने एक जरी खाला आपण तरी भूक लागत नाही दिवसभर.
त्यामुळे पूर्वीचे लोक उपासमार सुद्धा व्हायचे नाही, असेच कंदमुळे खाऊन ते जीवन आपले जीवन जगायचे. हे बघा मित्रांनो, एवढा खोल खड्डा खणला आणि इतका मोठा आणीव लागला आहे. जवळजवळ एका आपल्या हातावर एवढा लांब खोदलाय आपण, अजून खाली आहे. हे बघा एवढा लांब आहे आणि आपण खाली गोल खड्डा करून त्यात बसलो होतो आपण. तर आता सगळं झालं, आता आपण काढून घेऊ त्याला. खाली मुंडलाय असं म्हणतात, संपला का आमच्याकडे म्हणतात मुंडलाय, मग ते आता मुंडलं ते काढून घेऊ आपण. बाजूने हळूहळू, मोडला नाही पाहिजे, तुटला नाही पाहिजे, त्याला कवचलं नाही पाहिजे, अशा पद्धतीने आणि काढायला लागतं मित्रांनो. कसं कवचलं का त्याला माती लटकून असते, मग त्या मातीमुळं मग खाताना ती माती आपल्या तोंडात जाते, त्याच्यामुळे एकदम सुरळीत असं काढायचं मित्रांनो. हे बघा आता आपण हलक्या हाताने काढून घेऊ बाहेर त्याला, दोनच एका पटापट, एक बाहेरून एक आतून आहे.
कोटा झाला ना, अंधार होता.
आपण पूर्ण खड्ड्यामध्ये बसलेलो आहे मित्रांनो, इतका खोल खड्डा आहे.
कवच तसा का
आणि परत खाल खाली एक खड्डा केला आहे, त्याच्यात ते आणि काढून राहिलो आपण. आणि आणि म्हणजे वर्षभरातून एकदा खातोय आम्ही, आणि आणि खातोच, खाल्लंच पाहिजे माणसाने.
आधी माशाळ माती लागली म्हणून
खूप सारं प्रोटीन असतं त्याच्यात, शरीराला एनर्जी भेटते अनुवामधून.
एक लहान मग
आणि वर्षातून एकदा खावंच माणसाने, खातोच आम्ही. आमच्याकडे बरेचसे घरांमध्ये उद्या शिवरात्रीला अणु असतील, काही लोक विकतात ते, पण आता कमी प्रमाणात झालेत मित्रांनो अणु, कारण या जंगल पेटवतात ना, जंगल पेटवल्यामुळं त्याच्यामुळं बरेच तेव्हा संपून गेले ते वेल,
हे समोरचा टेकड काढ आता बसला. हां,
ते मोड
जे फळं असतात त्यांना ते खाली पडतच नाही बी त्यांचं, ते बी न पडल्यामुळं परत त्याचे उत्पन्नच झालं नाही.
नको मोडा गेला निघेल बरं खटकन लगेच.
अजून तरी आमच्या जंगलात ब बऱ्यापैकी आहेत, बरेच आमच्या जंगलामध्ये बाहेरगावचे लोक येऊन खोदतात आणि ते घेऊन जातात त्यांच्या तिकडं,
एकात गुफेल तर
पार लावून धरलं तर
पण अजून कोणाला बंदी नाही घातली, सगळेच वापर करतात त्याचे. हे बघा खूप मेहनतीचं काम आहे, कधीपासून आपण खोदतोय अजून पण ते आणि निघाना.
खाली मुरुमात अटकून बसले ते.
खूप मोठा असा खड्डा खोदलाय, बऱ्यापैकी संपतच आले पण. हे बघा मित्रांनो एक काढलंय, हे बघा इतकं लांब भेटलं ना. अजून एक त्याच्या बाजूला तो खूप मोठा आहे, त्याच्यापेक्षा मोठा आहे तो, म्हणजे आपलं एक दीड एक ते दीड किलोचं काम परफेक्ट झालं आहेच. उद्याच्या उपवासाचं काम, आपल्याकडे पाहुणे येतील त्या पाहुण्यांचं आणि आपलं घरातली पाच माणसं आरामशीर हे खाऊन काम होईल.
धर
हे बघा या पिशवीमध्ये अगोदर आपण मागच्या याला जायत अर्धा एक किलो, हे बघ आई माती काढून टाकते त्यांची, आणि हे पण भेटलं आहे.
देवाशी
अजून एक काढतो आपण, म्हणजे
मोठं नाही निघालं.
आधी का
बऱ्यापैकी आजचं काम झालं आहे आपलं. आपण बरं चार एक वाजता आलो होतो, तरी एक दीड तासात आपण बरेचसे एक ते दीड किलो आणून खणलेत मित्रांनो.
तिथे श्याम्या फटकेच्या फटक्याचे कंस लोक आणले
हे बघा ब बऱ्यापैकी झालेत आपले, आपलं खायचं काम होईल असं.
किती
हे बघा
झाले का अर्धा एक
मग
काही तुटलेत, मोडून ठेवलेत
अर्धा
वर राहते.
पिशवीमध्ये बसत नव्हते, खूप लांब लांब होते ना त्याच्यामुळं. हे बघा दुसरा एक काढला आपण मोठा.
एक समोर. हा.
तर अशा पद्धतीने फायनली आपलं अनुभव खणून झालेत आता शेवटचा.
देतो टेके.
तर अजून एक खड्ड्यामध्येच राहिला होता वाटतं,
मुंडला का मुंडला
तो पण काढून झाला फायनली आपले सर्वच आणि काढून झालेत.
आहे की मग.
काय आहे मगाशी गावसलं.
तर आता मित्रांनो आपण अजून एक पुढं जायचं का नाही बघतोय किती स त्याच्यावर. हे बघा खूप मोठा असा आणि हा हा तीन नंबरचा आहे मित्रांनो. म्हणजे दीड एक किलो आणू आज भेटले आपल्याला.
आधीच्या काळात एवढे भेटायचे
मग काय.
उद्या याचं सकाळ सकाळी शिजवायची आणि
मावा मला तुझ्या मोठं लागायचं ना.
हा असं दोबा पूर्ण करायचा आता.
उपवासाला खायची खजूर आणू. शिवरात्रीला विशेष करून आमच्याकडं आणू प्रत्येक घरामध्ये असतात.
येऊपर्यंत झाला येऊपर्यंत.
हे बघा आपली आई इतकं मोठं सारं आणू आहे, आता मोडून पिशवीमध्ये ठेवलं आई.
तेव्हा लय माशाळ जागा झाला सगळं.
हा.
आणि आता बराचसा टाईम झाला आहे, चार पाच वाजत आले, त्याच्यामुळं मग आई बोलती बस झालं आपल्याला आणि आता आपण घरी निघूयात. आणि पूर्वीपासून आम्ही आणू खोदतो म्हणजे नाही का, तर बऱ्यापैकी सापडले होते आणू आता. आणि आता आपण घरी निघालो. तर बघा आई चालली आता घरी, शेताकडून शेताकडून घरी समोर आहे, तिकडं खाली वावर आहे तिकडं आपलं शेत आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू बघा, घरी जाऊन आपण ह्या आणू कशा पद्धतीने शिजवतो आणि त्याची चव कशी जाते हे तुम्हाला मी सांगणार आहे सांगणार आहे मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो. हे बघा आता आपण चाललो आहे घरी, अनुवांची पिशवी घेऊन आई चालली, त्याच्या मागं आपण, आपल्या मागं आपला भाऊ आहे. असं आम्ही तीन जण आलो होतो, भाऊ आहे आपला मोठा आणि आई आणि मी. तर बाबा मित्रांनो चला परतीच्या वाटेला आता आपण घरी आले. तर मित्रांनो हे बघा इतके अनुभव भेटले होते आपल्याला. आता सकाळचे वाजलेत सहा वाजलेत. आता हे आपल्याला घालायचे शिजामध्ये. तर पहिले आपण ते धुवून घेऊ, मातीत मातीतूनच काढलेत ना, त्याच्यामुळे त्याला माती माखली, त्याच्यामुळे ते पहिले धुवून घेऊ. पाणी टाकून चांगले स्वच्छ असे धुवून घ्यायचे. जी माती त्याला अटकली ती माती काढून घ्यायची, जेणेकरून शिजल्यानंतर आपल्याला खायला माती पोटात नाही गेली पाहिजे. हे बघा चांगल्या पद्धतीने एकदम चोळून बिळून त्याची माती काढून टाकायची. जेवढं आपण स्वच्छ धुवू ना मित्रांनो तेवढी त्यांची खायला टेस्ट येईल आपल्याला, कारण माती टेस्टमध्ये लागणार आहे ना आपल्या. आणि बऱ्यापैकी आणू भेटलेत मित्रांनो, एक दीड ते दोन किलो आणू आहेत. तर बघू <clears throat> आपल्या वाट्याला किती खायला येतात, किती पाहुणे मंडळीला जातात. कारण बरेचसे लोक काही काही गावातले लोक आहेत ना, नातेवाईक आपले जवळचे, ते खोदायला जाऊ शकत नाही, त्याच्यामुळं मग ते येतात एक दोन आणू तरी द्या बोलतात नाही का. तर आपण स्वच्छ असे धुवून मित्रांनो कुकरमध्ये टाकलेत शिजायला. बघा की कुकरमध्ये पाणी टाकलं आहे, कारण टाईम झाला होता आणि भाऊ बोलतो आपला कुकर आहे, कुकरमध्ये शिजायचं घालाय.
आई किती पाणी टाकू?
मी टाकायला लागत का?
कुकर विकर लावून आपण आता गॅसवर ठेवू.
बाकी ना.
मीठ टाकलं आहे ना चवीनुसार मीठ मीठ टाकायचं, बाकी काहीच टाकायचं नाही, एकदम चविष्ट असे लागतात. आणि कुकरचं झाकण बंद करून आता आपण ठेवले.
आता एक ते दोन शिट्ट्यांमध्ये आपलं शिजून झाले. हे बघा, आताच ओपन केले वाफा बिफा. आणि हे बघा, पुरेपैकी शिजले. हे काळं काळं आहे ना मित्रांनो, हे दगडाच्या फटीत होतं ना, त्याच्यामुळे हे का काळा लागले. माती वगैरे काही नाही, ते काळे झाले. पण आणू मात्र एक नंबर शिजले. उकडलेत आता, उकडले तर डायरेक्ट बॅग गेलेत, इतकं शिजलं, एकदम चविष्ट असे शिजले मित्रांनो. तर अशी आणू मित्रांनो आवश्यक आहे एकदा. हे बघा, एकदम जवळजवळ. हे बघा, पूर्णपैकी सोललं आहे, वरचं त्याची साल काढली आणि खाल्लं आहे मित्रांनो आपण. एकदम सुंदर अशी चव आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. तर चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथे थांबू. धन्यवाद मित्रांनो.